शेतकऱ्यांवरील संकट दूर होवो, चांगला पाऊस पडू दे आणि चांगली शेती होऊ दे हीच गणरायाकडे प्रार्थना. eknathshinde. गणरायाचं आगमन हे या राज्याला सुखसमृद्धी आणि सुख देणारं आहे. शेतकऱ्यांवरील संकट दूर होवो, चांगला पाऊस पडू दे आणि चांगली शेती होऊ दे. ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे त्या ठिकाणी सरकार अवश्य उभं राहील. देशाच्या बाहेर देखील जे आपले गणेश भक्त आहेत ते देखील आपला आनंद साजरा करतात. ही एक आगळीवेगळी आणि खूप मोठी परंपरा आहे. आपली संस्कृती जपण्याचं काम हे आपलंच असल्याचं राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगितलं आहे.
शिगेला पोहोचलेला आहे आणि गणरायाचं आगमन या राज्याला सुख, समृद्धी, आनंद, भरभराट घेऊन येईल अशा प्रकारच्या सगळ्यांच्या सदिच्छा, शुभेच्छा आणि प्रार्थना आम्ही केली आहे. शेतकऱ्यांवरचं अरिष्ट दूर हो, संकट दूर हो, चांगला पाऊस पडतोय, चांगली शेती होऊ द्या आणि काही ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे त्याच्या मागं, शेतकऱ्याच्या मागं सरकार उभं राहणार आणि एकंदरीत गणेशोत्सवाचा आनंद सगळे मोठ्या उत्साहात साजरा करतात. अगदी देशाच्या बाहेर देखील आपले जे गणेश भक्त आहेत ते नोकरी व्यवसायानिमित्त गेले, तिथेही गणेशोत्सव साजरा करतात. हे एक आगळी वेगळी परंपरा, मोठी परंपरा, हे जपण्याचं, आपली संस्कृती पुढे नेण्याचं काम.
Bureau report, SBN Marathi, Pune.